Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट उठलो आहे, आंघोळ केली, साडेआठ वाजून गेले असते मला वाटतं. आणि आंघोळ केली आणि निघलो खाली नाश्ता करायला. आज जरा लवकरच खाली चालले आहे, तयारी पण नाही केली मी, तसंच फक्त केस असे फिरवले. इकडे बघा नाश्ता आले आपल्याला, शेवभाजी आहे आणि पाव. वाजले नऊ. आता रिद्धी येईल, रिद्धी आली तर आपण निघूच जायला. चला चला, मस्त की नाश्ता केला जबरदस्त. दोनच पाव खाले, जास्त नको बोला. आता रिद्धी पण येईल थोड्या वेळात. निघलो जायला आता. खोबरा घ्या, खोबरा लसूण आले. ए खोबरा लसूण नको काय का? हा का थैले घेतले का? थैले का नाही घेतले? आई बघा निघले, मी स्टेशन निघते. खूप दिवसानंतर निघले आम्ही बाहेर सगळी आज वापस एकत्र. रिद्धी माई बघा कशी लॉलीपॉप खाते. काही दिवसानंतर निघलो आम्ही. आता चाललो आज डीमार्टला, घनसोली डीमार्टला. काय बोलतो बेटा?
आज माझी आज मी खाऊ घेऊन निघले. एक माझी स्कूलची बॉटल आणि एक स्प्राईट आणि एक लिपस्टिक.
हम्म इकडे बघा माई कशी हे करते. चला आता जाऊ मस्त पैकी आणि भेटतो. जरा पाऊस पण थांबलाय, जरा बरा वाटतं जरा. नाही तर पाऊस असता तर आणखीन थोडा हे झाला असता. आता डायरेक्ट तुम्हाला तिथं डीमार्टची इथं पोहोचल्यावर भेटतो मी. पहिला त्याच्याबद्दल गॅस भरायचा आहे आणि यांना सोडून मी डायरेक्ट तिथून गॅस भरून डीमार्टला येईन.
तो टाकला किती राहिली? किती राहिली बाबा?
घनसोली गावाची कमानी
किती जायची? वरती टाक वरती.
तिथं वरती जाऊ. हे बघा ही लोक निघली, मी चाललो आता गॅस भरायला. माई बघा बघते कशी, रिद्धी पण चालली. मी चाललो आता गॅस भरायला. चला आपण भेटू गॅस पंपावर. पण आलोय घनसोली स्टेशनला, घनसोली गावाच्या इथं सेक्टर सोळा का किती दोन का किती एकर आहे हो. गॅस पंपावर लावले गाडी मस्त गॅस भरायला आपला. गॅस भरून तर झाला आपला मस्त की. आता आपण जाऊ आपल्या या डीमार्ट मध्ये, समोरच आहे. गाडी फिरू खाली पार्किंग मध्ये गाडी टाकू आणि वर जाऊ त्यांच्या जवळ. म्हणजे पार्किंग मध्ये आपण गाडी टाकली आपली मस्त इथे लावले आणि इथून आता वरती जाऊ आपण सीधा तिथे.
फर्स्ट फ्लोअरला. आणि ही लोक त्यावर भेटतेच आपल्याला. त्यावर आता सविता बी फोन करतेच, म्हणजे काय असलं की ती लगेच मला फोन करते, तर कुठं आहे, कुठं आले, कुठे आले. चला आता वरती गेला भेटता मी तुम्हाला. काय घेतलं? सहा सहा ह्याच्यात काय होणार आहे?
एक त्यांची द्यायला लागेल.
अजून दोन उचल जा. हा राहू दे बेटा, घेऊ दे. अजून उचल, दोन दोन उचल ना.
मम्मी चोकोस, अय चोकोस मम्मी.
हां चल. त्या अगोदर याई बघा किती शॉपिंग करून घेतली हिने.
मम्मी जर घेतले
बघा हिने हिने कंपास दाखव कुठे आहे तिची, हिची कंपास बघा, रिधीची कंपास कोणी घेतले?
घेते, चल घेते नंतर.
ताई तुम्ही ही बघा फुला बघा.
हा का? हा तर मस्त की इथं आल्या आल्या तर इथं एवढा सर्व घेतलेलं आहे खाऊ पिऊ हिने. आणि आता सविता इथं काय तिथं हे बघ, आता चाऊल घेऊ आणि मग वाटल्यास वर जाऊ, तिथं काय पाहिजे असेल आणखीन काय काय भरायचं सामान तो घेऊ पटापट भरून घे. डाळ घेतली आणि तुरीची डाळ घेतली आणि बाकी शेंगदाणे घेतले.
ए, सोड ग ओढणी.
चला अजून ए बासमती संपले आपले काय आहेत?
नाही
हा बघ बघ ना, खोबरं बघ तिथे इथं कसं आहे. चिंच वगैरे आहे?
आता कंपाऊंड घेतली नाही ते.
चिंच
तीनशे आहे.
आहे का चिंच बरं?
आहे दोनच वाट्या खाल्ले.
अरे आपलीकडनंच घेतलं ते.
बघ.
असं नाही भगर आता आहे का इथं? नाही तर खालती इडली रवा आहे, इडली रवा आणि भगर पाहिजे ना आपल्याला, भगर पाहिजे ना का? आणि साबुदाणे इथं वरती आहेत.
हा घ्या ते पॅकेट मला.
किती पाहिजे?
अर्धा किलो.
कसला अर्धा किलो तर काय बोलते तू? एक मिनटं. ए अर्धा किलो तर पाहिजे. यो यो किती आहे? अर्धा किलो का यो? हो यो पाचशे ग्राम आहे. घे. अजून काय बोलते बोलली तू मला? भगर ना वरती आहे बघ ही. वरती काय ते प्रीमियम रवा आहे तो. भगर भेटली. बेसन किती पाहिजे? अर्धा किलो पाहिजे, एक किलो पाहिजे किंवा अर्धा किलो त्या भगर पाहिजे ना तुला?
अर्धा किलो रवा.
आता घेतलं आहे आपला आणि एवढा घेतला आहे. आता बाकी काय राहिले ते बघूया आता. चला शॅम्पू तिकडे बघ, चल त्या साईडला पण आहे ना शॅम्पू, तिथे समोर शॅम्पू तिथे पण आहे ना.
शॅम्पू शॅम्पूच्या बॉटल चला.
हां वरती मस्तपैकी वर जाऊन आता ते घ्यायचं ते बघू दे तिला. आणि आम्ही आम्हाला बघता का पाहिजे त्या काटे बिटे बाय मस्त आहेत ना.
हम्म.
ही कोण आहे? एवढा मोठं तुला गॉगल होते का तो? तर तुझ्या मापाचे थोडी आहे का? हा ए माऊ, ए माऊ, तर तुझ्या मापाचे थोडी आहे का गॉगल एवढा मोठा घातले तू? आज आई आता आल्या वरती काहीतरी बघायला, इथे काय भेटते का बघून. आता इथं सविताला येत मग वजन ते घ्यायचं. हे बघा तिथं बघते बघते मला सांगते बघू इकडे आणतो.
<laughs>
कितीच आहे फ्लाईट?
घे चल, पाहिजे चल. झालं आता चाललो बिलिंग करायला खाली आम्ही, रिद्धी आणि मी. चला काय बोला रिद्धीने काय घेतलं बघा माझे.
पाहिलं
गेलो होतो एक घ्यायला, तो घेतला माहीनी आणि तो माहीनी घेतला आणि मग आता रिद्धीसाठी मी दुसरा घ्यायला आलो इकडे.
पप्पा, तुम्ही शॉर्टकट शॉर्टकट आलाय
शॉर्टकटची नाही बेटा आणला मी, आपण आलो असं फुटस्टेप चढूनच आलो.
अच्छा.
जा तुला कुठला कलर पाहिजे बेटा? ती जिदून कुठला घेतला माऊनी? येल्लो घेतला ना, मग तू ब्लूला घेतो?
मला पिंक.
पिंक पाहिजे बघ पहिले चालतो का? सोड, नाही तो चालत नाही, नाही बंद आहे तो. हे बघा आम्ही गेलो होतो, तो एक रिद्धीला घेतला येल्लोला, तर तो घेतला माऊनी. मग रिद्धीला ह्यो घ्यायला वापस आलो वरती आम्ही. पण झाले चार हजार चार हजार दोनशे सत्तर. हा पण ना स्कॅन झाला, हा स्कॅन ना झाला. टोटल आपली झाले चार हजार चारशे पंधरा. हां ठीक आहे चला, बिलिंग तर झालं आपला मस्त की. आता आपण निघू आता. रिद्धीला कुठं कोपऱ्यान टाकले आम्ही, एवढे ट्रॉले, तीन ट्रॉले आणि रिद्धी कोपऱ्यान. <laughs> मी माऊ बघा, माऊ कोणी घेतला? तुम्ही ना, पप्पाने घेतले, पप्पानी.
मी घेतला बाबा.
यांची ट्रॉली ओढता ओढवा ना म्हणा, आवडी वजन झाले यांची ट्रॉली, एवढी वजन आहे. हे बघ किती सामान भरले याई, यांच्या सामानाचं राज, अख्खी ट्रॉली भरले बघा यांची. या आता कसं तरी करूया ऍडजस्ट. <laughs> चला जा, ये जा, ये तुमची ट्रॉली जा, आमची ट्रॉली त्या साईडला नाही जा. अख्खा इकडं सामान, माझ्या पायाचे इकडं सामान, इकडं पाठीमागं सगळं सामान, ताईच्या हातान सामान, इकडं सामान, पाठीमागं तिकडं भरले सामान, सगळं सामानच भरले आम्ही. अख्खी गाडी भरले पूर्ण सामानानच.
दोन तीन रिक्षा सामान आहे.
<laughs> दोन तीन रिक्षांचं सामान आम्ही एक रिक्षातच भरले आपले. आता जाऊ आणि घरी सरळ, घरी गेला काय तुम्हाला दाखवतो आता. चला सामान उतरल्यावर. हे बघा आत्ता झाल्या सगळं सामान, यांचं ही लोक सामान चढवतात, आमचा सामान इथं, तो मी बाकीचा इथं ठेवले, अर्धा इथं. ही बसले आता जेवायला करते सविता मस्तपैकी. चला आपण आता भेटू जरा थोडासा, बाबाशी पण बोलून घेता. पावणे बारा वाजला जाऊ आपण जेवायला. अर्ध जेवायला चालू, हात धुवायचं राहिला म्हणा, आलो ना हात नव्हतं धुवलं ना. हे काय टाकले का याने या पिवला पिवला
कुठं हा तो पावडरला मिक्स नाही झाली.
कोणाची पावडर?
ती आता वीस रुपयाचा आणला तो.
काय आपलं वरचं वरती पाऊस आहेत ना?
आपला
नाही अ, हात धुवायचे तो कच्चा लिक्विड आणले का माहिती तो.
चला
पाऊस थांबले आज बऱ्यापैकी. काल ना ते या टायमात चावलं होता. हा
तोपर्यंत ते टपात ते सगळं टाका सामान.
काय सामान टाकू? आणि इकडे टपान ही बालदी आणली तुम्ही फोडून द्यायची होती बाबा.
खालचं.
त्यांना चावलं असतं कामाला हे करायला ठेवायला आपल्याला.
ना त्याच्या उंदीर बिंदीर शिरेल.
त्यान कसा शिरल तो पॅक पण धाकानवाला तो. मस्त सगळी कढी बनवले, भजे केल्यात, उडदाच्या डाळीचे, बटाट्याची उसळ आहे. आणि इकडे बघा सगळा सामानाचा पसारा आपला. हे फॉग बी खाली टाकले काय, आडवा पडला काय फॉग. चला या जेवायला, जेवला का भेटू आपण आता. आता निघलोय जायला दिव्याला. आणि इकडे बघ रिद्धी ताई सविता चाललोय. रिद्धीला उद्या काय बनायचं आहे ना ते दाखवतो तुम्हाला. तिला स्कूलला फंक्शन आहे त्याच्यासाठी बोलवलं त्यांनी. तर चला आता जाऊ आपण पहिला खार्डीला बघू, मग दिव्याला बघू. तिथं नॉवेल्टीमध्ये अंबिका नॉवेल्टी आहे. स रिद्धीला जरा ते हे घ्यायचं उद्याच्या फंक्शनसाठी. चला या दाखवतो. चालले बघा दिव्याला, कारण इथं खार्डीवर थांबलो तो, तिथं काय आपल्याला भेटला नाही ते वस्तू. आता दिव्याला बघता, दिव्याला एक दोन दुकाना, मग जर दिव्याला पण नाही भेटला तर मग आपण जाऊ इथून दुसरे कुठेतरी बघायला. चला तेव्हा पोहोचल्या, पाणी आले ना. हे बघा हे इथं आता येतं रिक्षा बसायला. सवितान ताई इकडे बघा अली इकडंच, कारण आता इथं बघता आता इथं काय भेटत ना म्हणा वस्तूची पद्धती. ती आता वस्तू आपल्याला बघूया. रिद्धीला माझ्या बसल्या इथं गाडीत बसले पिल्लू, आणि ती ताई आणि सविता गेली तिकडे बघायला ना. आपण हा इथं गेलो होते गाडी इथं आल्या ना. इकडे बघा पाणी जोर. इकडे बघा माझी माव बघू. चला आता भेटतं का ना भेटतं इथं, नाही तर मग जाऊ कुठेतरी बघायला अजून शोधायला. किती जोरानं आला इथं आल्या ना, फुल जोरात. सगळी पब्लिक बाजूला उभी राहिली इकडे तिकडं, एवढा जोरात पाणी आले. चंद्रांगण टावर समोरचा आहे तो. आता जो पाहिजे होता सामान आपल्याला तो भेटलेला आहे. आणि आता आम्ही चालल्या घरा. असे जाऊन आलो. त्याच्यानंतर आल्यानंतर मग असा झाला का जरा गेलतो एक कामासाठी बाबानं मी, तर तो काम वगैरे करून आलो. त्याच्यानंतर मग काका घरी आले ते बाबाजवळ असेच भेटायला, मग त्यांना घेऊन गेलो घरी काकाला. आणि मग काकाला घेऊन घेऊन गेल्यानंतर मग मी गेलो माईला सविताला जे पाहिजे होतं हे सामान आणायला. सो चला, आणि इकडे बघा कसं मस्त व्यवस्थित छान. आता चाललंय मी जेवायला मस्तपैकी. आताशी जरा मित्रांशी बोलत होतो व्हिडिओ कॉलवर, ग्रुप चॅटिंग चालू होती आमची, अशीच कॉमेडी.
भात आहे.
काय काय भात खाते तू? इकडे बघा आपल्या जेवायला मस्त की <clears throat> सविताने केले पनीरची भुर्जी आणि आपल्याला भाकर आहे. चला या जेवायला. आता जेवल्यानंतर भेटू आपण तुम्हाला.
आज काय झाला, आज काय मी गाडीवर गेलोच ना <laughs> गाडीवर गेलोच ना, कारण माझा दात दुखत होता इथं, तो जामच दुखत होता, त्याच्यामुळं मी गाडीवर गेलो ना आज. मग त्याच्यामुळं आज घरीच राहिलो. त्याच्यानं सविताने आज जेवायला केलेला पनीरची भुर्जी आणि भाकर, ती जेवण घेतलं करून घेतला मी आता ना. आता आपण आता झोपायची तयारी, लवकरच झोपू म्हणजे उद्या लवकर उठायला भेटेल आपल्याला. सो चला तुम्हा सर्वांना आता good night, bye bye, tata. चला.